विभागीय आयुक्त कार्यालयासमोर विनोद भाऊ भोसले यांचे आक्रमक भूमिका बघायला मिळाली. विनोद भाऊ भोसले यांच्या बोलण्यातून प्रशासनाकडून दबाव येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. विनोद भोसले यांचा गुप्त स्फोट. दलित आदिवासी समाजाच्या मागण्या घेऊन विनोद भाऊ भोसले रिंगणात. नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषणाला मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी.
सर्वांना जय भीम, जय आदिवासी, जय संविधान. आम्ही विभागीय आयुक्त नाशिक या ठिकाणी आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलो आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी माझ्या माता भगिनी आणि बंधू मोठ्या प्रमाणामध्ये, माझे वडीलधारी माणसं देखील या उपोषणाला या ठिकाणी पाठिंबा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर आमचं शिष्टमंडळ विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी गेलं असताना त्या ठिकाणी त्यांना उडवाउडवीचे उत्तरं त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर मला एक म्हणायचं आहे, जर आम्ही भारतीय राज्यघटनेच्या तत्वाने जर चालत असेल तर आम्हाला संविधान मार्गाने जर आम्हाला तुम्ही जर विचारात घेत नसाल तर कदाचित मग हे तुमचं कुठंतरी चुकतंय आणि याची ठिणगी जर महाराष्ट्रामध्ये जर पेटली तर महाराष्ट्रामध्ये वनवा देखील या ठिकाणी पेटू शकतो. आम्हाला महाराष्ट्र शासनाला एक कळकळीची विनंती आहे. आमची मागणी फक्त आमच्या न्यायहिताची आहे, आमच्या हक्काची आहे. काय प्रश्न आम्ही सरकारकडे मागितलेला आहे. आम्ही ज्या जागेत, ज्या हक्काच्या जमिनीमध्ये राहतोय ती जागा, जी जमीन जी पूर्वीपासून आम्ही ती कसतोय, आमच्या पिढ्यानपिढ्या त्या जागेवरती राहतोय, ती जागा शासनाने आमच्या नावावरती करण्यात यावा. याच्यामध्ये आम्ही काही दुसऱ्याचं नाही मागत आहे, आम्ही आमच्या हक्काचंच त्या ठिकाणी मागितलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी बसलेले सोमनाथ दिगंबर चव्हाण यांना ग्रामीण रुग्णालय खडक माळेगाव म्हणजे निफाड तालुक्यामध्ये रहिवासलेलं गाव आहे, त्यांची 9 6 महिने त्यांनी 9 महिने त्या ठिकाणी काम केलं. त्याच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची त्यांची ॲबसेंटी नसताना देखील, बघू शकतो त्यांची या ठिकाणी ॲबसेंटी नसताना देखील त्यांना त्या कार्यालयातून त्यांना त्या ठिकाणी काढून दिलेलं आहेत. मला सांगा त्यांचा काय गुन्हा आहे? तर संबंधित डॉक्टरांची, त्या कंपनीची देखील, कंपनी पैसे घेऊन त्या ठिकाणी मुलांना कामाला लावतात, तर अशा कंपनीची देखील चौकशी करण्यात यावी. आणि नाशिक जिल्ह्याच्या ज्या CO madam आहेत त्यांना तो अधिकार आहे, जिल्हाधिकारी आहेत त्यांना देखील तो अधिकार आहे, त्यांना कामं रुजू करून घेण्यात यावं आणि त्या कंपनीचा परवाना रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर पूर्वीपासून जो आदिवासी समाज ज्या जागेत राहतो ती जागा आदिवासी समाजाच्या नावावर करण्यात यावी. आणि त्याचबरोबर पूर्वीपासून जो प्रश्न प्रलंबित आहे म्हणजे दलित समाजाचा जो अस्मितेचा प्रश्न समजला जातो तो प्रश्न म्हणजे ओझर एअरपोर्टला दादासाहेब गायकवाड हे नाव देण्यात यावं आणि या मागणीला देखील महाराष्ट्रातून विरोध होतोय. जर अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह जर असा उद्भवत असेल तर आम्हाला या गोष्टीची देखील खंत वाटते, कारण की ओझर एअरपोर्टला दादासाहेब गायकवाड यांचं जर फार मोठं योगदान आहे तर यांचं नाव निश्चितच ओझर एअरपोर्टला देण्यात यावं. आणि जो समाज पूर्वीपासून जो आदिवासी समाज पूर्वीपासून ज्या जागेत राहतो ही जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी, तोपर्यंत आम्ही हटत नाही. आमच्यावर आता प्रेशर यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आम्ही पुढील बाईटमध्ये जे जे अधिकारी आमच्यावरती प्रेशर आणतील त्यांचं देखील नाव आम्ही आपल्यासमोर पुढं करू, कारण की आता सुरुवात विरोध व्हायला झालेले आहेत. एखादा गरीब माणूस जर उपोषणाला बसला त्याला व्हॅल्यूच नाही. आता आम्हाला उडवाउडवीचे उत्तर आमच्यावर प्रेशर आणण्याचे बघू शकतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये देखील माझे बांधव असतील या ठिकाणी बघा, माझ्या भगिनी आहेत, माझ्या या ठिकाणी आजी वगैरे आहेत, या सगळेजण न्याय हितासाठी या ठिकाणी बसलेले आहेत आणि अधिकारी वर्ग आमच्यावरती दबाव आणण्याचा, प्रेशर आणण्याचा प्रयत्न नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमच्यावर होतोय. पण आम्ही एवढं सांगू, आम्ही भारतीय संविधानाच्या तत्वाने चालणारे आहोत. जर आमच्या रस्त्यात जर कोणी येत असेल तर मग आम्ही आमच्या हिशोबाने, आम्ही देखील आमच्या हिशोबाने वातावरण हे करू. पण आम्ही सध्याच्या शांततेच्या मार्गाने चालत आहोत, तर शांततेच्या मार्गाने आम्हाला चालू द्या. आम्ही भारतीय राज्यघटनेचा अपमान करत नाही आहेत, आम्ही संविधानिक मार्गाने या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. तर तुमचे अधिकारी म्हणतात अधिकारी नाही आहेत, अधिकारी सुट्टीवर गेले, हा तुमचा प्रश्न आहे. तुम्ही अधिकाऱ्यांना बोलवा, अधिकाऱ्यांना या ठिकाणी उभे करा. आज या ठिकाणी 70 वर्षाच्या आजीला या ठिकाणी बसण्याची वेळ आलेली आहे. मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झोपेचं सोंग घेतो की काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील आता उपस्थित व्हायला लागले. 70 बघा एकदा त्या ठिकाणी देखील 70 वर्षाच्या आजी त्या ठिकाणी बसलेल्या आहेत. या ठिकाणी आजोबा देखील या ठिकाणी बसलेले आहेत. मग सामाजिक न्याय मंत्री असेल, आदिवासी विकास मंत्री असेल, असे विविध कार्यालयातले जे मंत्री महोदय असेल यांना देखील आम्ही या ठिकाणी लागेल. आणि जर आमच्या मागण्या तुम्ही विचारात घेतल्या नाही तर आम्हाला तुम्हाला विचारात घ्यावा लागेल, याची देखील वेळ येऊन देऊ नये अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह या ठिकाणी आम्ही उपस्थित करतो. आणि आम्हाला असं वाटतंय की हे सरकार, आम्ही सरकारला विनंती करतो, आम्ही संविधानिक मार्गाने आमचं उपोषण चाललेलं आहे तर ह्या मार्गानेच आमचं उपोषण चालू द्या. पण याच्यामध्ये जर तुम्ही गदा आणण्याचा प्रयत्न केला तर मग याचा उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला बघायला भेटेल. मग दलित समाज असो किंवा आदिवासी समाज असो, कारण की तुम्ही आम्हाला नाही, तुम्ही आम्ही आमच्या मागण्यांना, आमच्या हक्कांना तुम्ही विरोध करत आहात. तुम्ही दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला जर विरोध केला तर आम्ही संपूर्ण दलित समाज आणि आदिवासी समाज रस्त्यावर उतरू. मग तिथून पुढचं वातावरण काय होईल ते तुम्ही बघायचं. कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर याला देखील हे प्रशासन, हे सरकार जबाबदार असेल, हे अधिकारी जबाबदार असेल. आत्ताच आम्ही आमच्या शिष्टमंडळ अधिकाऱ्यांशी चर्चा करून गेलो. शिष्टमंडळावरती काय केलं, दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही यांना सांगू, असा कुठलाही प्रकारचा जर अनुचित प्रकार जर घडत असेल तर याला आम्ही कदापि खपून घेतला जाणार नाही, अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आणि सरकारला या ठिकाणी आम्ही विनंती करतो, मायबाप सरकार, आमची मागणी तुम्ही विचारात घेण्यात यावं. आज या ठिकाणी 200 ते 100 कुटुंब या ठिकाणी आहेत. उद्याकडं जर आमच्या मागण्या जर विचारात घेतल्या नाही तर आमचे लेकरं बाळं देखील या ठिकाणी येतील आणि आमचे लेकरं बाळं जरी आले तर त्यांच्याबरोबर त्यांचे पण लेकरं बाळं येतील. मग या महाराष्ट्राचं चित्र काय होईल हे आपण स्वतः बघावं. आमच्या मागण्या काय लय मोठ्या नाही, आमच्या न्यायाच्या, आमच्या हक्काच्या, आमच्या रक्ताच्या जुडलेल्या मागण्या आहेत. या मागण्या या सरकारने आमच्या, या प्रशासनाने आमची दखल घेण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो. आणि जे जे अधिकारी आमच्यावरती प्रेशर आणतील त्या त्या अधिकाऱ्यांचं नाव आम्ही आपल्यासमोर लवकरात लवकर त्यांचं देखील त्यांचं नाव आम्ही आपल्यासमोर घेऊ. धन्यवाद. जय भीम, जय आदिवासी, जय संविधान.